नमस्कार, Achiever Medical Counselling Centreमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये BHMS करण्यासाठी खर्च किती येतो आणि मुलींना खरंच मोफत शिक्षण आहे का, या दोन बाबीविषयी महाराष्ट्रभरातून पालकाकडून त्या ठिकाणी खूप सारे क्वेश्चन विचारले जायचे आणि त्या अनुषंगानं आपण आज या ठिकाणी या विषयावर व्हिडिओ या ठिकाणी आपण बनवत आहोत. आपले जे काही सेंटर आहे, ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल असे विद्यार्थी पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या सेंटरला प्रत्यक्ष व्हिजिट देऊन त्या ठिकाणी भेट देऊन ॲडमिशनविषयी विचारपूस करू शकतात. त्याचप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांना ऑनलाईन काउन्सिलिंग करायचे आहे असे विद्यार्थ्यांनी देखील या ठिकाणी या 9529297016 या नंबरवर त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. ज्याही विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे, त्यांना माहिती नाही ॲडमिशन प्रोसेस नेमकी असते कशी, कसे त्या ठिकाणी राऊंडचे कोणते रूल्स आहेत, कोणत्या विद्यार्थ्यांना कॉलेज कोणतं भेटू शकतं, कोणत्या स्कोरवर किती कोणतं कॉलेज भेटू शकतं, कोणत्या कोर्सची किती फीस आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली जाईल. ज्याही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल त्यांनी त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. त्याचप्रमाणे जे काही खेडेगावातली मुलं आहेत ज्यांनी इतरांकडून त्या ठिकाणी ऐकलेलं असतं की या कोर्सेचा कट ऑफ एवढा, त्या कोर्सेसचा कट ऑफ तेवढा, पण ॲक्च्युली तसं काही नसतं. कट ऑफ जो आहे हा त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी चेंज होत असतो. ओके, मात्र ऑल इंडिया रँक जी आहे ती काउन्सिलिंगसाठी इम्पॉर्टंट असते, स्कोर हा इम्पॉर्टंट नसतो. प्रत्येक वर्षी कट ऑफ हा कमी किंवा जास्त त्या ठिकाणी होत असतो. तर ज्याही विद्यार्थ्यांना काहीच माहिती नाही आहे अशा विद्यार्थ्यांनी 100% काउन्सिलिंग त्या ठिकाणी जॉईन केली पाहिजे. तर या ठिकाणी आपण BHMS या कोर्ससाठी किती खर्च येऊ शकतो ही माहिती आपल्याला बघायची आहे. एक कॉलेजचं आपण त्या ठिकाणी फी स्ट्रक्चर बघूया. तर या व्हिडिओमध्ये आपण एक कॉलेजचं फी स्ट्रक्चर बघणार आहोत. ते कॉलेज म्हणजे YMT homeopathic medical college and hospital. या ठिकाणी PGचा सुद्धा कोर्स त्या ठिकाणी अवेलेबल आहे, MDचा कोर्ससुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहे. नवी मुंबईमधील हे त्या ठिकाणी कॉलेज आहे. या कॉलेजचं फी स्ट्रक्चर आपल्याला बघायचं आहे. तर या ठिकाणी ही जी काही फीस आहे ही अकॅडमिक इयर 2024-25 शैक्षणिक वर्षाची फीस आहे आणि हा जो काही PDF आहे हा त्या ठिकाणी आपण कॉलेज वेबसाईटवरून घेतलेला PDF आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ओपन कॅटेगरी किंवा 15% ऑल इंडिया कोटासाठी लागणारी जी काही ट्युशन फी आहे ही 1,26,588 एवढी फीस आहे आणि डेव्हलपमेंट फीस ही 12,000 एवढी आहे. टोटल अमाऊंट जर आपण बघितली तर फर्स्ट इयरसाठी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना आणि 15% ऑल इंडिया कोट्यातून ज्याही विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होणार आहे अशा विद्यार्थ्याला 1,39,500 एवढी BHMSसाठी फीस या कॉलेजला त्या ठिकाणी आहे. तर ही जी काही फीस आहे ही त्या ठिकाणी BHMSसाठीची मॅक्झिमम फीस आहे. परंतु BHMSच्या फीसचं जर आपण रेंज बघितलं तर हे जवळपास 1.5 लाखापासून तर 70,000पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला रेंज आढळून येते. मॅक्झिमम कॉलेजची जी फीस आहे ही 70,000 ते 90,000 या दरम्यान आहे. परंतु हे जे काही कॉलेज आहे YMT homeopathic medical college Mumbai, या कॉलेजचं फी स्ट्रक्चर त्या ठिकाणी हायर साईडला आपण बघितलेलं आहे. तर ही जी काही आहे ही ओपनची 1,39,500 एवढी पर इयर लागणारी फीस आहे. त्याच्यानंतर मुलांसाठी जर आपण या ठिकाणी बघितलं तर रिझर्व्ह कॅटेगरीच्या मुलांसाठी ट्युशन फी त्या ठिकाणी त्यांना 50% माफ असते. 63,294 एवढी त्या ठिकाणी ट्युशन फी OBC कॅटेगरीच्या, EWS category, SEBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना लागणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांचं या कॅटेगरीच्या उत्पन्न हे इन्कम हे 8 लाखापेक्षा कमी असणार आहे. त्याच्यानंतर SC आणि ST कॅटेगरीचे जे काही मुलं आहे अशा मेल स्टुडंटसाठी झिरो फीस त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर VJ, NT B, NTC, NTD तसेच SBC या कॅटेगरीसाठी फक्त डेव्हलपमेंट फी असते. या कॅटेगरीना 100% ट्युशन फी त्या ठिकाणी माफ असते. फक्त या विद्यार्थ्यांना 12,912 एवढी डेव्हलपमेंट फीस या विद्यार्थ्यांना लागणार आहे. त्याच्यानंतर मुलींसाठी जर आपण या ठिकाणी बघितलं तर खूप साऱ्या पालकांचा असा प्रश्न होता की मुलींना फ्री शिक्षण आहे का? ओके, तर त्या पालकांना, त्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की ज्याही मुलींचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असेल अशा मुलींना त्या ठिकाणी 100% ट्युशन फी माफ आहे. परंतु अशा मुलींसाठी त्या ठिकाणी डेव्हलपमेंट फी लागणार आहे, जी की 12,912 एवढी पर इयर फीस लागणार आहे. अशा मुलींसाठी ट्युशन फी त्या ठिकाणी 100% माफ असणार आहे. त्याच्यानंतर SC आणि ST कॅटेगरीच्या मुलींसाठी त्या ठिकाणी 100% ट्युशन आणि डेव्हलपमेंट फी त्या ठिकाणी माफ असते. या ठिकाणी बघू शकता. तर ज्याही विद्यार्थ्यांना हा डाऊट होता की BHMS कोर्ससाठी किती महाराष्ट्रामध्ये खर्च येईल, तर मॅक्झिमम 1.5 लाख ते मिनिमम 70,000 पर इयर एवढा खर्च या ठिकाणी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी येणार आहे. बाकीच्या रिझर्व्ह कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी स्कॉलरशिप असते, त्यामुळे या बाकीच्या रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना कमी फीस त्या ठिकाणी लागत असते. आणि मुलींना या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्याही मुलींचं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल, SEBC category, EWS category, OBC category, VJ, NT या कॅटेगरीसाठी ज्याही या कॅटेगरीच्या मुलींचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असेल अशा मुलींना त्या ठिकाणी 100% ट्युशन फी माफ असते. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर already VJ category, NTB, NTC, NTD, NTD category या कॅटेगरीच्या मुलांनासुद्धा 100% ट्युशन फी माफ आहे. फक्त OBC आणि EWS कॅटेगरीच्या ज्या काही मुली आहे ज्यांचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असणार आहे अशा मुलींना 100%, 50% फीस माफ न राहता 100% शासनानं फीस त्या ठिकाणी त्यांना माफ केलेली आहे. कृपया विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या गोष्टीची त्या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे.
तर जो काही तुमचा डाऊट होता तो आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे. व्हॉट्सॲप ग्रुपची जी काही लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना फ्री अपडेटसाठी आमचा ग्रुप जॉईन करायचा असेल, अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ग्रुप जॉईन करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे ऑनलाईन व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा असेल, पेड काउन्सिलिंगचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी 1000 एवढी फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या व्हॉट्सॲप ग्रुपवर पेड काउन्सिलिंगच्या college ranking, college fee structure, त्या ठिकाणी सर्व माहिती, सर्व राऊंडचे रूल्स त्या ठिकाणी टाकले जातात. ज्याही विद्यार्थ्यांना हा ग्रुप जॉईन करायचा असेल त्या विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.